सुफियान शेख युवा मंचच्या वतीने मुकुंदनगर परिसरातील मेहराज मस्जिद परिसरातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या सामाजिक कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक समद खान, माजी समाज कल्याण अधिकारी रफिक मुन्शी, मुफ्ती सालिम, नवेद बिजापुरे यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजक सुफियान शेख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सुफियान शेख युवा मंच या माध्यमातून युवकांनी एकत्र येत राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत माजी समाज कल्याण अधिकारी रफिक मुन्शी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज मुकुंदनगर येथे सुफियान शेख युवा मंच यांनी एक सुंदर कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्यांनी आपल्या विद्यार्थी वर्गाला प्राथमिक शाळेच्या स्कूल बॅग्स आणि शालेय साहित्य सर्व त्यांना वाटप केलेलं आहे. हे अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी या वयात, म्हणजे तरुण वयात त्यांनी राबविलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा प्रथम देतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो की शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची या समाजाला फार गरज आहे. आणि त्यांना सूचित सुद्धा करतो की जे शालेय विद्यार्थी मुकुंदनगर भागातले असो किंवा इतर भागातले असो, हे जे ड्रॉपआउट विद्यार्थी आहेत ते ड्रॉपआउट होऊ नये म्हणून याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करावं लागेल, कोणते त्यांच्या नीड बेसप्रमाणे आपल्याला त्यांचे पूर्तता करावं लागेल, याची सुद्धा पाहणी करा. आम्ही त्यांच्याबरोबर राहू आणि शिक्षण क्षेत्राचा जास्तीत जास्त विकास कसा होईल आणि गुणवत्ता वाढीसाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी सुफियान युवा मंचच्या पाठीमागे आम्ही सर्व नगरवासी त्यांच्या पाठीमागे राहू, हे इथं दोन शब्द व्यक्त करतो.
तर परिसरातील सर्वसामान्य कुटुंबातील कुठल्याही विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारची शैक्षणिक अडचण भासू नये यासाठी सुफियान शेख युवा मंच सदैव प्रयत्न करेल असा विश्वास करत आजच्या या सामाजिक उपक्रमासंदर्भात सुफियान शेख यांनी अधिक माहिती दिली.
आज अल्हम्दुलिल्लाह मुकुंद नगर और दरगाह दायरा यहाँ पर सुफियान शेख युवा मंच की जानिब से हमने जो माशी हालात से कमज़ोर स्टूडेंट है, जो तलबा तालीम हासिल करना चाहते हैं लेकिन अपनी माजी हालत कमज़ोर होने की वजह से, माशी हालत कमज़ोर होने की वजह से वो स्कूल की चीज़ें प्रोवाइड नहीं कर सकते थे, उनको आज अल्हम्दुलिल्लाह हमने अल्लाह के फजल करम से मेहराज मस्जिद के पास एक प्रोग्राम रखा था और उस प्रोग्राम के ज़रिए से हमने पहली से सातवीं तक और कुछ बच्चे आठवीं से नौवीं तक भी थे, उनको हमने जो ज़रूरत की चीज़ें थी अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल करम से और अल्लाह के हुक्म से हमने उनको दी है। और इंशाअल्लाह ताला जो बच्चे इसमें से रह गए, जिनको आज बारिश की वजह से मैं थोड़ा सा दे नहीं पाया, तो मैं उनको इस माध्यम से आपको इत्तला देता हूँ कि आप कल या परसों आपको जब भी वक्त हो आप मुझसे राब्ता कीजिए। इंशाअल्लाह आपको जो भी एजुकेशन की ज़रूरत की चीज़ें होंगी इंशाअल्लाह मैं आपको प्रोवाइड करूँगा. अस्सलाम वालेकुम.
आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नूर शेख, वसीम शेख, बिलाल शेख, राजा मियाँ सय्यद, मुजफ्फर शेख, तोसिफ शेख, अरबाज नझीर, आमीन खान, शहबाज सय्यद यांच्यासह सुफियान शेख युवा मंचमधील इतर सदस्यांनी परिश्रम घेतले.